ओली हळद ही 50 रुपयाला.
काळी हळद कशी? प्रॉपर काळा आहे.
आमटी.
अच्छा, आमटी आहे.
हे मसाला वांगा.
मसाला वांग स्पेशल थाळी मासवडी आणि तुम्ही बघू शकता मासवडी आहे बघा.
सावजी.
कडक भाकर आहे ना ही?
कडक भाकर.
भाजी पीस आहे. साईज पण. अच्छा, चना लसूण हा मेथीचा आहे.
300 रुपये.
हा 300 रुपयाला पीस आहे. आणि मांदेली कशी आहेत?
100.
100. अच्छा, व्हेज दाखवा काय. छोले, मुंगडाळचा हलवा आहे.
घेरलेलं पिठलं आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी परत एकदा आलोय महालक्ष्मी सरसला, कारण की इकडे फर्स्ट डेला आहे ना जेवणाचे स्टॉल लागले नव्हते, तर आपण ते आता कव्हर करणार आहे. आज पूर्ण जेवणाचे स्टॉल कव्हर करणार आहे आणि काही आपले कंझ्युमर स्टॉल राहिलेत ना ते पण कव्हर करणार आहे. हे एक्झिबिशन चालू आहे, मी परत एकदा सांगतो, वाशी सिडको एक्झिबिशन सेंटरला चालू आहे, गेट नंबर 2ला चालू आहे. शेवटची तारीख आहे 25 डिसेंबर 2024 आणि वेळ आहे जेवणाची पण सकाळी 8ला स्टॉल लागतो. म्हणजे काहींना नाश्त्याचे पण स्टॉल असतात, काही जेवणाचे पण स्टॉल असतात, त्यामुळे 8ला चालू होतात ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता डिटेलमध्ये हा व्हिडिओ करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो फूड कोर्ट महालक्ष्मी सरस आणि आतमध्ये जाऊया. हे बघा, असे दोन्ही साईडला आहे ना जेवणाचे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, या साईडला पण आहे. आणि सगळ्यात पहिले इकडे आपण बघतोय समोसा आहे, भेळ आहे, पाणीपुरी आहे, भजी आहे. 30 रुपये प्लेट आहे बघा, प्राइस पण दिलेली आहे. हा राईस कोणता आहे ताई तुमच्याकडे?
निलंगा राईस.
तो कसा असतो?
तो असा येलो कलरचा.
बघायला मिळेल?
काल केला तर आज नाही केला.
अच्छा, आज नाही केलाय काय? कसा असतो म्हणजे स्पायसी असतो?
त्याच्यामध्ये आलू ते सगळं राहतं, मसाले ते असतात.
अच्छा, आता हे कसलं आपलं बनतोय रस्सा?
हे गोड पाणी आहे.
अच्छा, गोड चटणी आहे. ओके, पाणीपुरीची. चालेल, thank you. हा बघा, हा त्याच्या बाजूला स्टॉल आहे, अस्सल पुणेरी मासवडी. हा कुठून स्टॉल आलेला आहे? कुठून आलेत ताई आपण? हा ताई, आपण कुठून आलेत?
राजगुरुनगर, पुणे.
पुणेमधून आलेत. ठीक. आपल्याकडे काय काय बघायला मिळेल मला? याच्यामध्ये काय आहे?
ह्याच्यामध्ये खपली गव्हाची खीर आहे.
खपली गव्हाची खीर.
हो.
कशी खीर?
50 रुपये प्लेट.
50 रुपये प्लेट.
हा, गावरान तूप वगैरे असतं ते.
अच्छा, तुपामध्ये आहे का ती?
हा.
हे काय याच्यात?
हे मासवडीचा रस्सा आमटी.
अच्छा, आमटी आहे.
हे मसाला वांगा.
मसाला वांग.
हे हुलग्याची शेंगोळी.
हे काय आहे?
हुलग्याची शेंगोळी, कुळीत धान्य.
अच्छा, कुळी धान्याचं.
हे वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत.
हे पिठलं.
हे पिठलं. आणि अच्छा, हे मुरड्याचं थालीपीठ.
हुरड्याचं थालीपीठ. आणि आमची स्पेशल थाळी म्हणजे मासवडी.
हे बघा, स्पेशल थाळी मासवडी आणि तुम्ही बघू शकता मासवडी हे बघा.
ही आमटी त्याच्यासोबत भात, भाकरी.
ही त्याच्यासोबत मला काय काय येणार, मला प्राइस सांगा ना.
मासवडी थाळीची.
हा.
मासवडी थाळीमध्ये वडी, रस्सा, भात, भाकरी, कांदा, लिंबू, लोणचं, ठेचा आणि प्लस स्वीट डिश म्हणून बुंदी असते.
काय बोलता? किती रुपयाला प्लेट?
हो, घरची बुंदी. 180 रुपये.
180 रुपयाला.
हो.
भाकरी किती येतात त्यात?
एक भाकरी, पण भाकरी आमच्या घरगुती आहे, शेतकरी पद्धतीचं जेवण.
घरगुती. छान, एकदम मस्त. हा, एक भाकर. आणि हे बघा, ही घरची बुंदी आहे.
हो, गावरान तुपातील बुंदी.
अच्छा, ही पण तुपाची बुंदी आहे. अच्छा,
जेवण खूप छान आणि शेतकरी पद्धतीचं ग्रामीण भागातलं जेवण.
स्टॉल नंबर काय आपला?
69.
69. एंट्रीला दुसरा स्टॉल.
एंट्रीला दुसरा स्टॉल. हो.
चालेल, नक्की. Thank you.
Welcome.
चल, हा बघा, हा स्टॉल एक आहे, पालघरमधनं आले, धनलक्ष्मी. आणि ताई बघू शकतो काय आहे ते? भात आहे.
हा, भात, डाळ.
हा भात आहे, ही डाळ आहे. अच्छा, हे वरण आहे आणि
आणि भाजी आहे.
भाजी आहे. ओके, कसं प्लेट कशी आहे?
आणि दुसरी पण भाजी आहे.
दुसरी पण भाजी आहे. दुसरी कोणती? 120 रुपये. 120 रुपयामध्ये काय काय येतं? डाळ भात.
ही बघा थाळी.
दाल, भात, पापड आणि दोन हाती थाळी.
दोन भाजी, डाळ, भात, भाकरी एक, पापड, लोणचं.
अच्छा, हे बघा, दोन भाजी येणार. तांदळाची भाकर आहे.
हा, तांदळाची भाकरी.
आणि स्वीटमध्ये बघा मोदक आहे, पुरणपोळी आहे.
मध्ये.
हे स्वीटमध्ये आहे ना.
हे वेगळं.
मोदक कसा पीस आहे?
10 रुपये.
मोदक 10 रुपये पीस आहे.
10 रुपयाला आहे. आणि पुरणपोळी
20 रुपये.
20 रुपयाला. आणि या सोलकढी
सोलकढी 25 रुपये.
25 रुपयाला एक ग्लास. एक ग्लास ना. स्टॉल नंबर काय आपला?
68.
68. ठीक आहे, चालेल. Thank you. तर बघा मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला आहे ना असे स्टॉल आहेत आणि अशी बसायची आहे ना अरेंजमेंट केलेली आहे. आणि त्या साईडला आपण बघू शकतो तिकडे हात धुण्यासाठी आहे ना बेसिंग ठेवलेले आहेत लाईनीमध्ये. हे बघा, हे जवळ जाऊन तुम्हाला मी दाखवतोय. बघा, हे असे बेसिंग ठेवलेले आहे. हे बघा, इकडे लाईनीमध्ये ना तुम्ही आपण हात धुवू शकतो. आणि या साईडला मधोमध ना बसायची अरेंजमेंट आहे. तर आता आपण हा स्टॉल बघतोय. स्टॉल नंबर काय ताई आपला? 43 आहे ना. आपण कुठून आलात?
मी चांदूर रेल्वे, अमरावती.
अमरावतीवरून. हे बघा, हा स्टॉल नंबर 43 आहे. आणि यांच्याकडे आपण बघू शकतो काय काय आहे आपल्याकडे.
मिक्स व्हेज आहे.
मिक्स व्हेज आहे.
मिक्स व्हेज. अच्छा, हे काय?
मिक्स व्हेज आहे. दह्याची कढी.
कढी. ओके, ही कढी आहे.
आणि हे चिकन तंगडी.
ओके, चिकन तंगडी आहे.
Leg piece.
प्रत्येकाला काय लेग पीस येईल काय?
हा, पूर्ण पूर्ण Totally leg piece.
हां, प्रत्येक.
अच्छा, टोटल लेग पीस आहे. साईज पण चांगली आहे. हे बघा, स्पायसी एकदम. आणि मटकी काय?
मटकी आहे.
मटकी आहे.
मटकी आहे, मटकीची भाजी. आणि काय भाकर आहे काय तुमच्याकडे?
भाकर आहे, चपाती आहे.
कोणती?
चपाती, भाकर.
दोन्ही भाकर आहे, तांदळाची, ज्वारीची.
हो हो.
हो.
अच्छा, आणि चपाती आहे. हा रेट आहे ना.
हम्म.
हे कसं आहे, मिक्स भाजी, दही, कढी आणि ठेचा, वरण भात पोळी 125 रुपयाला, झुणका भाकर 60 रुपयाला आणि भरीत भाकर आहे ते 60 रुपयाला आहे. ठीक आहे. आणि या साईडला काय आहे? हा पण रेटच आहे ना.
हा.
बासुंदी मांडे थाळी 100 रुपये. आणि काय रोडगा? रोडगा कोणतं आहे?
रोडगा पानगोटा, रोडगा आहे, पांढरा झालाय. याला बिट्टी म्हणतात.
अच्छा, ही बाटी आहे ना?
हा, बाटी.
बाटी आहे, ओके.
खूप चांगली थाळी
ही बाटी आहे बघा, डाळ बाटी बिट्टी थाळी 150 रुपये, साधे पूर्ण जेवण थाळी 120 रुपये आणि भरीत भाकर 60 रुपये, झुणका भाकर पण 60 रुपये आणि 30 रुपयाला काय नाश्ता आहे. नाश्त्याला काय भेटतं आपल्याकडे?
नाश्त्याला मूग पकोडे, पोहे, उपमा सर्व मिळतं.
अच्छा, आणि आपला स्टॉल कितीला रेडी होतो म्हणजे?
सकाळी 8ला रेडी होतो.
सकाळी 8ला रेडी होतो. म्हणजे इकडे बघा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं
दुपारचं, संध्याकाळचा डिनर पण.
संध्याकाळचं पण ना?
हो.
आणि किती वाजता बंद होतं आहे रात्री?
पण 10 वाजता.
10 वाजता बंद होतं.
10 वाजता बंद.
ओके, हे बघा 43 नंबर हा स्टॉल आहे. चला, आहे ना 43 ना?
43. आणि आम्ही विदर्भामधून प्रथम क्रमांक आलेला आहे
अच्छा, तुमचा पहिला क्रमांक आलाय कशामध्ये? जेवणामध्ये.
जेवणामध्ये अमरावतीमध्ये.
अरे वा, चला छान, नक्की व्हिजिट करा स्टॉलला. 43 नंबर स्टॉल आहे. चालेल, thank you. हा स्टॉल आहे की लक्ष्मी उपहार गृह व कॅन्टीन. हे बघा इकडे ताई सांगू शकतात थोडक्यात? तेव्हा तिकडे काय उकळतंय, बनवतात ते अजून गरम गरम आहे. तसं आपण बघतोय चिकन 250 रुपये थाळी आहे, झुणका भाकर 80 रुपये आणि पुरणपोळी 100 रुपयाला आहे आणि साधे जेवण 120 रुपयाला आहे, मटण थाळी 350 रुपयाला आहे.
नाही, ते गलत आहे.
अच्छा, ठीक. यामध्ये काय आहे?
हा?
याच्यामध्ये काय आहे?
हे डाळ भाजी आहे.
ही डाळ भाजी आहे काय? यात काय आहे?
बासुंदी आहे.
अच्छा, बासुंदी आहे आणि भात.
भात आहे. हा, भाजी आहे.
अच्छा, ही भाजी आहे. कसली भाजी आहे?
आलू वांग्याची भाजी.
अच्छा, बटाट्याची भाजी आहे. ठीक आहे. व्हेजच आहे काय?
हो, नॉनव्हेज पण आहे.
नॉनव्हेज पण आहे. अच्छा, ठीक आहे, चालेल. म्हणजे वाराला नॉनव्हेज पण मिळतो. स्टॉल नंबर काय आपला?
42.
42 आहे ना? 42 स्टॉल नंबर. चालेल, thank you. हा स्टॉल नंबर आहे 18 आणि इकडे आपण बघू शकतो स्पेशल सावजी मिळतं, सुका चिकन, सुका मटन, चिकन कलेजी, वजडी मसाला आणि मटन थाळी, चिकन थाळी. हे बघा, हे सावजीमध्ये ही कलेजी आहे ना, ही कलेजी आहे, हे मटन आहे, हे काय?
मटन. हे गावरान. गावरान चिकन.
अच्छा, गावरान चिकन आहे. कसं प्लेट आहे दादा?
चिकनचं गावरानचं 300 रुपये.
अच्छा, गावरान चिकन 300 रुपये. त्यात काय काय येतं?
हां, त्याच्यामध्ये दोन दोन भाकरी येणार, एक प्लेट मटन येणार, एक प्लेट गिरवी येणार.
2 भाकरी, हां, ग्रेव्ही आहे ना. अच्छा, आणि मटन थाळी कशी आहे?
350 रुपये.
350 रुपये. आणि कलेजी घेतली तर 250 रुपये कलेजी.
साडे कलेजी 250 रुपये.
हे बघा. जरासं सावजी आहे ना?
सावजी.
हे बघा, हे मटन पीसेस पण चांगले मोठे मोठे आहेत. हा, ही कलेजी आणि ते काय वांग, अच्छा,
हां, कलेजी.
वांग्याची भाजी.
सावजी वांग.
चांगले.
कसं आहे वांग्याचं प्लेट?
हे 150 रुपये.
150 रुपये. त्यामध्ये कसं आहे ना, वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी, दोन भाकर, थोडा भात येणार फ्राय.
अच्छा, थोडा भात आणि भाकर. हे बघा, ही भाकर पण इकडे कडक भाकर आहे ना ही?
बाजरीची भाकर. हां, कडक भाकर.
बाजरीची. किती रुपयाला ही?
बाजरी. कितीला आहे ते? 130, 120 रुपये.
120 रुपयाला आहे.
10 10 येणार.
अच्छा, 10 भाकरी येणार.
हां.
आणि ही ज्वारीची आहे कडक.
ये ज्वारीची कडक.
कितीला आहे ज्वारीची?
हे बी 120ला 10 भाकरी येणार याच्यामध्ये.
ही पण 120 रुपयाला 10 भाकरी येणार.
10 भाकर.
अच्छा, ज्वारी आणि बाजरी आहे बघा. ठेचा, हा ठेचा आहे एकदम.
हे ठेचा.
आणि हे थालीपीठ, भजी, दही, थालीपीठ, ठेचा.
हे थाळीपीठ. या. हां.
कशी प्लेट आहे ही?
ही 150 रुपये.
ते कसं आहे प्लेट?
150 रुपये. आणि आता ही काय तयार होते?
हा, ही वड्याची भाजी, आमटी आणि भाकरी.
हे ना थालीपीठ, हे आपल्याला गरगाता वडी किंवा याला पाटोडी आहे ना.
गरगटा वडीची. हा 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 हा.
कितीला आहे प्लेट इथं?
कांदा हे पण 100 150ला.
150ला येते. अजून काय येतं त्याच्यामध्ये?
त्याच्यात भाकरी भात येते.
अच्छा, अजून भाकरी भात आहे ना. भाकरी किती येणार यात?
भाकरी दोन.
2 येणार. हे बघा भाकरी बघा, अशी गरमागरम आहे ना भाकरी पण मिळणार आपल्याला.
हा, ही दोन भाकरी.
2 भाकरी येणार, भात येणार आणि पाटोळी येणार, रस्सा येणार, कांदा, लिंबू.
दोन भाकरी भात. हा हा.
चालेल, चला धन्यवाद.
ओके.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 16. आणि आपण कुठून आला ताई?
हिंगोलीवर.
हिंगोली जिल्ह्यामधून.
अच्छा, हिंगोली जिल्ह्यामधून आलात. आणि आपल्याकडे काय नॉनव्हेज व्हेज दोन्ही आहे?
दोन्ही पण.
दोन्ही पण आहे.
दोन्ही पण. अच्छा, हे वरण
हा, वरण, बटाट्याची भाजी.
हे आत्ता बनवले. बटाट्याची भाजी
बटाट्याची भाजी,
ही बघा, ही बटाट्याची भाजी, ही भजी, धपाटा आणि शेंगदाणे चटणी पण.
दही धपाटा, भजी आहे, दही, शेंगदाण्याची चटणी. हा,
आणि वरण प्लेट कशी आहे? वरण थाळी कशी आहे?
वरण थाळी 120 रुपये.
120 रुपयाला. म्हणजे त्यात काय येतं? चपाती,
भात येणार, दोन तीन पोळ्या येणार आणि वरण येणार.
3 चपाती, भात, वरण आणि भाजी, बटाट्याची भाजी आणि चटणी.
हा, भाजी पण येणार. हो.
अच्छा, आणि हे काय आहे?
चिकन लिव्हर.
कलेजी आहे, कलेजी.
हा, कलेजी.
हे चिकन फ्राय,
हे चिकन फ्राय. हा, हे मटन फ्राय.
हे मटन फ्राय, Mutton gravy.
हे mutton gravy. हा.
अच्छा, ही बघा, ही मटन ग्रेव्ही.
हा.
हे बघा मटन फ्राय, चांगले फोड आहेत, चाप आहे, मोठे मोठे पीस आहेत. हे चिकन फ्राय, चांगले पीस पण मोठे मोठे आहेत. हा, असे छोटे पीस नाही आहेत. ही कलेजी. मला चिकनची थाळी सांगू शकता काय प्राइस आहे चिकन थाळी?
250 रुपये.
250 रुपये. आणि मटन थाळी
मटन थाळी 300.
300 रुपये. त्यामध्ये भात, अच्छा, सुकं मटन घेतलं तर 350.
सुका मटन घेतलं तर 350.
मग त्यात भात येणार, एक भाकर येणार आणि सुकं मटन येणार.
एक भाकर येणार आणि सुका मटन.
अच्छा, चालेल, चला thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 9, अण्णाभाऊ साठे स्वयंसहायता समूह. आणि कुठून आले? संभाजीनगर. अच्छा, संभाजीनगरमधनं आले. थोडं लाईटचा ना प्रॉब्लेम आहे म्हणून त्यामुळे काळोख येतो, लाईट अजून चालू केली नाही. हे बघा, ही जी आहे शेवग्याच्या शेंगा आहेत ना या,
हम्म.
आणि भाकर कितीला ही प्लेट?
ही 100 रुपयाला. याच्यामध्ये अजून काय ऍड होतं का एवढंच?
वरण भात आहे.
अच्छा, वरण भात आहे याच्याबरोबर, वरण भात पण आहे, भाजी आहे, भाकर आहे, म्हणजे पूर्ण थाळी मिळाली 150 किती रुपयाला? 100 रुपयाला. ही 100 रुपयाला आहे. हे बघा, हे झुणका भाकर आहे, भरीत आहे, रस्सा आहे.
हे नाही रस्सा सर, हे तिकडं करावं लागलं.
अच्छा, भरीत भाकर कितीला ही प्लेट?
हे भरीत भाकर आहे. हे 80 रुपयाला.
80 रुपयाला.
पिठलं आहे ते परत दुसरं बनवायचं आहे.
अच्छा, याच्यात पिठलं येणार. मग पिठलं भाकर कसं? झुणका भाकर कशी आहे?
झुणका भाकर 80.
80 रुपयाला झुणका भाकर. आणि भजी कशी प्लेट आहे?
40 रुपये.
40 रुपयाला. हे बघा, हा विकतात का तुम्ही? कसं आहे मग हा किलो? 200 रुपये किलो. अच्छा, ठीक आहे. स्टॉल नंबर काय बोलले परत एकदा? 9 नंबर आहे ना? चालेल. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 89. आणि या स्टॉलमध्ये आपण बघू शकतो, हे बघा, पापड मसाला आहे. हा कोणता पापड आहे दादा?
हा लसूण.
लसूण पापड आहे.
हा लसूण आहे, चना लसूण आहे, मेथी आहे, पालक आहे.
अच्छा, हा कोणता आहे?
हा तांदळाचा आहे.
तांदळाचा. आणि हा?
हा चना लसूण.
अच्छा, चना लसूण.
हा मेथी.
हा मेथीचा आहे.
हा लसूण.
हा लसूण.
हा बिकानेरी.
हा कोणता आहे?
बिकानेरी.
बिकानेरी. अच्छा, हे असे पापड मसाला बनवून देतात. 50 रुपये प्राइस आहे. हे बघा, सगळ्या पापडची 50 रुपये प्राइस आहे. आणि पापडाची साईज पण मोठी आहे, चांगली छान आहे. हा मेथी पापड पण छान आहे. आगरी कट्टा. आणि ताई, स्टॉल नंबर काय आपला?
66.
66. अच्छा, 66 आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, सगळे नॉनव्हेज आहे आपल्याला. आणि सुरमईचं कसं पीस आहे ताई हा?
सुरमई 300 रुपये.
हा 300 रुपयाला पीस आहे. आणि मांदेली कशी आहेत?
100.
100 रुपयाला आहे. बोंबील?
200.
200 रुपयाला आहे. हा बांगड्याची साईज बघा केवढी मोठी आहे. कितीला आहे हा बांगडा?
100 रुपये.
100 रुपयाला. आणि हे प्रॉन्स फ्राय आहेत ना, हे कितीला आहे?
हे 250.
250 रुपयाला. आणि इकडे मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे, कलेजी पाव आहे, हे कोलंबी रसा आहे आणि हा खिमा पाव आहे. हा बघा, हा एक खेकडा आहे. आणि इकडे कोंबडी वडे आहेत आणि हे पाया सूप आहे.
कोंबडी वडे हां, चिकन थाळी 250, 300.
चिकन थाळी कशी आहे ताई? अच्छा, 250 300. आणि मटन थाळी?
मटन थाळी 300, 350.
300 350. आणि कोंबडी वडे कसे आहेत ते पीस?
कोंबडी वडे 300 रुपये, चिकन आणि वडे.
अच्छा, चिकन आणि वडे 100ला 5 फक्त वडे.
नुसते वडे पाहिजे तर 100ला 5.
ठीक आहे. स्टॉल नंबर हा 66 आहे. चालेल, thank you. हा आगरी कट्टा. आणि या साईडला स्टॉल आहे विठू माऊली. हे बघा, विठू माऊली स्टॉल आहे, स्वयं सहायता समूह. आणि कुठून आलेत आपण?
कल्याण टिटवाळा.
टिटवाळा. अच्छा, स्टॉल नंबर काय आपला?
65.
65. काय आपल्या याच्यामध्ये हे काय?
आता राईस आहे, आता व्हेज बनवलाय आणि खूप संध्याकाळी नॉनव्हेज असेल.
हा राईस आहे, अच्छा, व्हेज दाखवा. काय आहे? छोले, छोले बटाटा.
छोले,
आणि हे काय आहे?
वरण.
वरण. कसं आहे?
हे 130 रुपये थाली.
130 रुपये थाली आहे. त्यात चपाती किती येणार?
दोन भाकरी, एक राईस, तांदळाची आपली.
भाकरी येणार. अच्छा, तांदळाच्या 2 भाकरी, भाजी, डाळ भात, पापड, लोणचं.
हो, आणि पापड, लोणचं.
चालेल, thank you.
Thank you.
Hyderabadi chicken mutton dum biryani. ही कोणती बिर्याणी आहे? चिकन बिर्याणी आहे. चिकन दम बिर्याणी. हा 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 चिकन दम बिर्याणी कशी प्लेट आहे? 250 रुपये. आणि हे काय आहे? अच्छा, ग्रेव्ही आहे. आणि हैदराबादी स्पेशल ग्रेव्ही आहे काय? सलाड आहे. चालेल. स्टॉल नंबर काय आपला? 54, 64. अच्छा, 64, 64 हा स्टॉल आहे. राजस्थान. हे काय दादा? लस्सी आहे. कितीला आहे लस्सी? कितीला आहे? 50 रुपयाला आहे. हा मुंगडाळचा हलवा आहे. ही काय डाळ आहे? हा बघा, हा लाडू आहे. ही कचोरी कोणती आहे?
ये आलू प्याज की कचौड़ी है, मूंग दाल की।
अच्छा, ही बटाट्याची कचोरी आहे, बटाटा आणि कांदा. ही मूग डाळीची कचोरी आहे. कशी कचोरी आहे?
ये मूंग दाल की कचौड़ी 50 रुपये।
कितीला आहे? ही 50 रुपये. आणि 50.
ये भी 50।
आणि दहीवडे
हाँ जी, दही 100 रुपये का।
100 रुपयाला प्लेट.
आलू पनीर टिक्की चाट
अच्छा, हे आलू पनीर टिक्की चाट कसं आहे?
100 रुपये का।
100 रुपयाला ते पण. हे बघा, चहा इकडे भेटतो. चहा 15 रुपये, व्हेज थाळी, डाळ भात आणि काय वाटाणा भाजी आणि शेवभाजी आहे, लोणचं पापड, पाण्यावरची भाकरी. ही भाकरी आहे काय? कशी सिंगल भाकरी?
20 रुपये.
20 रुपयाला. आणि ह्याच्यात काय आहे?
त्यात वाटाण्याची भाजी आहे,
वाटाण्याची भाजी,
डाळ
हे वरण.
आणि शेवभाजी.
अच्छा, ही बघा शेवभाजी. कसं आहे प्लेट? कशी आहे?
150 रुपये.
150 रुपये. स्टॉल नंबर काय आपला?
60.
60 आहे ना? हे बघा, हा 60 आहे. हे बघा, विठू माऊली बचत गट, रायगडवरनं आलेत. चालेल, thank you. हा स्टॉल नंबर आहे 32 आणि स्टॉलचं नाव बघू शकतो आपण, श्री गणेशा महिला उद्योग. आणि आपल्याकडे काय व्हेज आहे ना?
हा, व्हेज आहे. मटकीची उसळ आहे, वांग्याचं भरीत आहे,
मटकीची भाजी आहे, हे वांग्याचं भरीत आहे,
ठेचा आहे,
ठेचा आहे.
ह्याच्यात मद्रासी चटणी आहे, हा दही आहे आणि शिंगाडे शेव आहे.
अच्छा, ही मद्रासी चटणी आहे, दही आहे.
शिंगाडे संपले.
अच्छा, आणि ही प्लेट आहे काय?
हा, ही प्लेट आहे. नाचणीचे पापड आहेत त्याच्याबरोबर. प्लेटमध्ये एक भाकर, धपाटं, उसळ.
भाकर किती? दोन, एक भाकर. ही कशी प्लेट आहे?
ही 150 रुपये प्लेट आहे.
150 रुपयाला प्लेट आहे ना?
हा, एक धपाटं, एक भाकर, वांग्याचं भरीत, मटकीची उसळ, ठेचा, पापड आणि दही.
अच्छा, 150 रुपयामध्ये आहे ना.
150 रुपयाला पोट भरून जेवण आहे.
अच्छा, आणि हे पण विकतात आहे का?
हा, हे शिंगाडा शेवई उपवासासाठी स्पेशल.
उपवासाचे आहेत ना? कसं पॅकेट आहे?
हे 100 रुपये एक पॅकेट आहे.
100 रुपयाला आहे ना? ठीक आहे. स्टॉल नंबर 32 आहे.
32.
चालेल, thank you.
धन्यवाद.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 33, अस्सल खानदेशी भरीत भाकरी. आणि नमस्कार ताई, आपण कुठून आलात?
नमस्कार. जळगाव, पाचोरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
अच्छा, जिल्हा जळगाव, तालुका पाचोरा.
गाव सामनेर आहे आमचं.
ओके, ठीक आहे. आता आपल्या त्याकडे काय आहे?
भरीत आहे.
हे भरीत आहे.
हा, भाजलेल्या वांग्यांचं आमचं स्पेशल प्रसिद्ध आहे ते जळगावहून.
हा, अच्छा.
हा, वांग्याचं भरीत आणि हे घेरलेलं पिठलं आहे.
आणि हे काय? पिठलं, घेरलेलं पिठलं, त्यामध्ये ठेचा.
हो. आणि हा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा कुटलेला.
ही अशी प्लेट आहे ना?
हा, पूर्ण थाली.
ही पूर्ण थाळी किती रुपयाला आहे?
हो, 150 रुपयाला.
150 रुपयाला.
हो.
त्यात भाकर आणि
हा, पूर्ण आहे, लोणचं, भाकर, ठेचा आणि हा, आणि स्पेशल थालीपीठ घेतलं तर त्याच्यात ही चटणी पण आहे, दही पण आहे.
150 रुपयाला आहे. हा, अच्छा, चालेल, चला, thank you.
हो, ठीक आहे सर.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 281 आणि इकडे लसूण. काय प्राइस आहे दादा लसूण?
लसूण हे 500 रुपयाला किलो आहे.
500 रुपये किलो.
हो,
गावरान लसूण आहे ना?
गावरान लसूण आहे आणि ऑर्गॅनिक जैविक शेतीमधलं आहे. बघा,
अच्छा, आणि अर्धा किलो कसा? 250.
250ला.
ही डाळ कोणती आहे?
ही तूर डाळ हातसडी 300 रुपये किलो.
हातसडीची तूर डाळ कितीला आहे? 300 रुपये किलो. ही दादा?
ही उडद डाळ आहे, ही पण 300 रुपये किलो आहे.
ही पण 300 रुपये किलो उडद डाळ. ही
मुगडाळ छिलका, हा खिचडीवाली, ही 300लाच आहे.
अच्छा, मुगडाळ शिलका कितीला आहे ही खिचडी? 300 रुपयाला. आणि गुळ, काळा गुळ भरपूर काळा आहे हो.
हा गुळ आहे बघा, टेस्ट, हा टेस्ट बघा याची. तुम्ही आता हा गुळ जर बघितला, तुम्ही कधीच गुळ खाल्ला नाही असा गुळ आहे
काय बोलतात?
हा. तुम्ही बघा फक्त गुळ खाऊन, गुळ खा आधी पहिले, लक्षात येईल तुमच्या. आता तुम्ही एवढं फिरलात, असा गुळाची टेस्ट कधी आली का बघा कुठं आहे का वेगळा?
थोडा वेगळा आहे, खूप वेगळा आहे.
हा, खूप वेगळा आहे तो, खूप वेगळा आहे तो.
नाही, थोडा पण नाही, खूप वेगळा आहे हा.
हेच वैशिष्ट्य आहे आमचं असं.
छान टेस्ट आहे. ते बोलतात ना काळा गुळ, काळा गुळ, प्रॉपर काळा आहे.
हां हां,
कसा किलो हा?
150 रुपयाला किलो आहे, 150ला.
अच्छा, 150 रुपये किलो आहे.
ही जैविक शेतीमधली हळद आहे आपली, ही जैविक शेतीमधली हळद आहे. त्याच्यानंतर ही 400 रुपयाला किलो आहे.
कशी किलो ही हळद? 400 रुपये किलो.
हां, आता मी तुम्हाला इनोव्हेटिव्ह जो आम्ही आता बांगलादेशला एक्सपोर्ट केला माल, तो स्ट्रॉबेरी जाम आहे.
हां, स्ट्रॉबेरी जॅम
स्ट्रॉबेरीपासून, स्ट्रॉबेरी आणि ऊसाचा रस, कुठलाही शुगर नाही, प्रिझर्वेशन नाही. तो आपण जाम वापरला, केर बनवला. तो जाम बघा आता, टेस्ट बघा, नॅचरल जाम आणि स्ट्रॉ.
काय बोलतात? नॅचरल जॅम
हां, त्याची टेस्ट बघा पहिले.
माझ्याकडे जे जे आयटम आहे ते कुठंच नाही मिळणार.
खरंच मस्त जाम आहे हो.
अख्ख्या मुंबईतही नाही मिळणार तुम्हाला, एवढी मुंबई आहे.
खूप छान जाम आहे हा.
चॅलेंज नाही आमचं ते.
कसं आहे जाम, कसं आहे?
हा 200 रुपयाला आहे, 200 रुपयाची बॉटल आहे.
ही 200 रुपयाला बॉटल आहे.
ही प्लेनमध्ये आहे, पायनॅपलमध्ये आहे, मँगोमधला आता संपलेला आहे सध्या.
सेम प्राइस आहे.
सेम प्राईस 200 रुपयाला. आता दुसरा एक आयटम आहे, टेस्ट वेगळी आहे. गन्ना इमली चटणी तुम्हाला दाखवतो मी.
ही कोणती? गन्ना इमली चटणी आहे.
गन्ना इमली चटणी, तर ही तुम्ही टेस्ट करा. पोट साफ होतं, पचनक्रिया चांगली होते, भूक लागते. ते तोंडात ठेवा, असं फिलिंग बघा तिचं कसं येते ते. ज्यूस बनतो याचा.
छान आहे एकदम तुरट अशी आणि खट्टा मिठ्ठा छान लागते.
हां हां. आता हे हळदीचं लोणचं आहे, ओल्या हळदीचं लोणचं, हे पण टेस्ट करायचं असेल आहे.
अच्छा,
ओल्या हळदीचं लोणचं आहे.
ओके.
त्याच्यानंतर करवंदाचं लोणचं आहे.
काय प्राइस मध्ये येते हे सगळं?
हे 100 रुपयाला 200 ग्राम आहे.
अच्छा, 100 रुपयाला 200 ग्राम हळदीचं लोणचं.
हां हां हां, हळदीचं लोणचं.
आणि वली हळद कशी आहे?
ओली हळद ही 50 रुपयाला पाव आहे. काळी हळद पण आहे.
काळी हळद पण आहे.
हां, ही कस्तुरी हळद आहे, आंबे हळद म्हणतो आपण तिला.
काळी हळद कशी आहे?
ही फेस पॅकला बनते. ही 50 ग्राम 100 रुपयाला आहे.
अच्छा, 50 ग्राम 100 रुपयाला.
हां, ती महाग आहे.
हे सगळे डाळीचं आहे.
हां, हे हातसडीच्या डाळी आहेत, राई आहे, लसूण चटणी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
वडापावर खा, मसाला म्हणून वापरा.
तीळ आहे,
तीळ आहे, उडद डाळ, हे चना, हे सगळे.
चणे आहेत. चालेल. स्टॉल नंबर आपला
स्टॉल नंबर आहे 281.
281. चला, thank you.
Okay, धन्यवाद.
बघा, हा स्टॉल नंबर आहे 167 आणि इकडे आपल्याला आहे ना बघा हँडमेड बॅग. हे हँडमेड आहेत. हे कितीला आहे दादा?
हा हा.
1200.
1200 रुपयाला आहे. आणि ही वाली
700.
700.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बघतो. बबली अमेझॉनला 300ला आहे.
त्यामध्येच कलर आहे.
ओके, चालेल.
हे काय आसन आहेत काय
ये राउंड टेबल के
राऊंड टेबलसाठी? कितीला आहे पर पीस?
200 का.
200 रुपयाला. सुंदर बॅग आहे आता. हे काय मोठे आहे काय?
नहीं, राउंड टेबल है, बड़े वाले टेबल है.
अच्छा, मोठेवाले टेबल. हे कितीला आहे?
800 का.
हे 800 आणि हे?
500 का.
हे 500. अच्छा, thank you. हा स्टॉल नंबर आहे 146, 146. आणि इकडे आपण पितळ्याचं बघतोय सगळं.
3000 रुपये जोडी.
पितळ्याचं आहे ना ताई?
हे सगळं गावरान डाळी हो, पितळी सर.
कितीला आहे ही?
750.
750 रुपयाला.
हो.
सेम साईज आहे ना?
हो, सेम साईज आहे. ही मोठीवाली 1300 आहे.
अच्छा, ही 1300 रुपयाला आहे मोठीवाली. आणि ही साईज
3200.
3200.
वजन आहे सर.
हो, वजन तर आहे. सुंदर आहे हा पण.
घरी बनवलेल्या गावरान डाळी येतात.
3200चे.
हो, घरी बनवलेल्या आहेत.
आणि समई कशी आहेत?
2500 रुपये जोडी.
जोडी 2500. आणि ही वाली 3000 रुपये जोडी.
3000.
आणि पूर्ण घरच्या आहेत का म्हणजे?
हो, घरगुती डाळी आहे सर, बघा तेव्हाच ओळखायला
ही कोणती डाळ आहे?
तुरीची आहे.
तुरीची आहे.
ती मसूर डाळ आहे, 140 रुपये किलो.
ही कशी आहे?
200 रुपये किलो.
अच्छा, ही 200 रुपये किलो आहे आणि 140 रुपये किलो आहे.
हो.
हे मिक्स आहेत ना काही?
नाही, उडीद डाळ आहे.
उडीद डाळ ही कितीला आहे?
हो. ते 140 रुपये.
ही पण 140 रुपये किलो. आणि चणा डाळ?
ते 120.
120 रुपये किलो.
हो.
हे गावरान आहे पूर्ण. आपण कुठून आलात ताई?
बुलढाणा जिल्हा.
अच्छा, बुलढाणामधून आलात का आपण?
मेहकर तालुका, गाव नागापूर.
हां. अच्छा, हे
अर्धा किलोचं आहे. म्हणजे 1 किलोला किती झाले? 140.
कमी कमी नाही काय?
नाही मॅडम, एवढ्या दुरून आलो.
बरोबर आहे हो.
140 रुपये किलो.
मग
120, 120 करा.
नाही, 140 बरोबर आहे.
चला, thank you. चला मग मित्रांनो, आता व्हिडिओला इकडेच आपण एंड करूया. आणि मी तुम्हाला यांना सगळे स्टॉल दाखवलेत, तर नॉनव्हेज पण आहेत आणि व्हेज पण आहे काही स्टॉल. तर रोज चालू असतं हे सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत. शेवटची तारीख आहे 25 डिसेंबर 2024. आणि चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.